हरिपाठातील दहावा अभंग आज आपण पाहूया. दहावा अभंग ज्ञानदेव माऊलींनी पुन्हा नामाचं महत्त्व अधोरेखित करीत आपल्यासमोर मांडलेला आहे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. माऊली सांगतात की त्रिवेणी संगमी म्हणजे अनेक तीर्थाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी नद्यांचे, पवित्र नद्यांचे संगम आहेत, अशा अनेक तीर्थांच्या ठिकाणी एखादा कोणी फिरत असेल, भ्रमण करत असेल, पुण्य कमवण्याच्या इराद्याने, पुण्य कमवण्याच्या ईर्षेने, तर ते त्याचं व्यर्थ आहे जोपर्यंत तो नाम साधना करीत नाही, हरीचं नाम त्याच्या मुखात येत नाही. हे सगळ्या बाह्य गोष्टी करणं एखाद्या अध्यात्मप्राप्तीसाठी किंवा पुण्यप्राप्तीसाठी वरवरच्या गोष्टी करणं, त्यापेक्षा नामसाधनेतून तुम्ही पुण्यप्राप्ती करणं हे सगळ्यात मोठी साधना आहे असे ज्ञानदेव माऊली म्हणतात. दुसऱ्या चरणात म्हणतात की नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. जो नामापासून दूर गेला तो खरा पापी, परंतु नाम साधनेत जो राहिला त्याच्या इतका पुण्यवान कोणीही नाही. आणि हरीशिवाय त्याचं मन जर धावत असेल त्याला कोण पावणार आहे? अशांना देव पावणार नाही. हरिनामात जो आहे त्याला फक्त देव पावतील. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. वाल्मिक मुनींनी रामायण ज्यांना लिहिले ते पुराणातील प्रसिद्ध असे वाल्मिक मुनी आहेत आणि त्यांनी सांगून ठेवलं आहे, त्यांनी बोलून ठेवलेलं आहे की नाम जपाने तिन्ही लोकांमध्ये उद्धार होतो. म्हणजे तिन्ही लोक आकाशातील परमेश्वर, पाताळातील परमेश्वर, पृथ्वीवरील परमेश्वर या तिन्ही ठिकाणचे जीव नाम जपाने उद्धरल्या जातात. इतकी मोठी शक्ती नाम जपामध्ये आहे. त्यासाठी त्यांनी वाल्मिक मुनींचं उदाहरण ज्ञानदेव माऊलींनी दिलं आहे. शेवटच्या चरणात ज्ञानदेव माऊली समारोप करताना अधोरेखित करतात की नाम जपाचे महत्त्व किती आहे. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध. नाम जपाने केवळ आहे त्या जीवाचाच कल्याण होत नाही, तर त्याचे सर्व कुळ शुद्ध होते, अशी परंपरा आहे, असं सांगून ठेवलेलं आहे पूर्वजांनी. सगळ्या या पूर्वजांनी सांगून ठेवलेल्या, अनुभव घेतलेल्या परंपरेमधूनच असं दिसून येतं की नाम जप हा इतका श्रेष्ठ आहे की सर्व कुळ त्याचे शुद्ध होतात, इतकी शक्ती नामजपामध्ये आहे. म्हणून हरिनामाचं महत्त्व ज्ञानदेव माऊली पुन्हा पुन्हा हरिपाठातून आपल्याला सांगतात. रामकृष्ण हरी.